नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. संच मान्यता नवीन धोरण जाहीर, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस, शिक्षक व विद्यार्थी मुख्याध्यापक नवीन निकष एक ते वीस पट शाळा नियम या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत असताना बातमीचे टायटल आहे संच मान्यता प्राथमिक उच्च प्राथमिक शाळेच्या संच मान्यता संदर्भात नवीन धोरण जाहीर, शासन निर्णय निर्गमित. या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. संच मान्यता बालकाच्या मोफत व सक्ती शिक्षणाचा हक्क अधिनियम दो नऊ दोन हजार नऊ मधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थ्यांच्या पटशिं पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पदे मंजूर करणे इत्यादी बाबीचे निकष पुढील प्रमाणे विहित करण्यात आले आहे. प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा संच मान्यतेसाठी पुढील प्रमाणे हे निकष जाणून घ्या. इयत्ता पहिली ते चौथी पाचवी, इयत्ता पहिली ते सातवी आठवी ची खालील प्रमाणे निकष ठरवण्यात आले आहे. इयत्ता पहिली ते पाचवी या गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटासाठी आर टी च्या निकषानुसार आवश्यक असलेल्या विद्यार्थी तीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजेच सोळा विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. इयत्ता पहिली ते पाचवी गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित शिक्षकास पद कमी करण्यात येईल. इयत्ता पहिली ते पाचवी या गटातील दोनशे दहा पेक्षा जास्त विद्यार्थी असल्यास देय पदाची गणना करताना दोनशे दहा विद्यार्थ्यांपर्यंत सात शिक्षक व त्यावरील म्हणजेच दोनशे दहा च्या पुढील विद्यार्थी संख्येवर प्रति चाळीस विद्यार्थी संख्येवर एक पद देय होईल. इयत्ता सहावी ते आठवी गटामध्ये आर टी च्या निकषानुसार आवश्यकता असलेल्या पस्तीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे अठरा विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. इयत्ता सहावी ते आठवीच्या गटांमध्ये नव्याने पद मंजूर होण्यासाठी तक्त्यामध्ये नमूद केलेल्या किमान विद्यार्थी संख्या आवश्यक आहे.
इयत्ता सहावी ते आठवीच्या गटामध्ये मंजूर झालेले किंवा मंजूर असलेले पद विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा अधिक संख्या कमी झाल्यास संरक्षित शिक्षक कमी होईल. संबंधित व्यवस्थापनाने प्रत्यक्ष शिक्षक उपलब्ध करून देताना इयत्ता सहावी ते आठवी या गटासाठी मंजूर शिक्षक संख्येच्या मर्यादित विषयनिहाय येणारा कार्यभार विचारात घ्यावा लागेल. त्यासाठी प्राथमिक शाळा, प्राथमिक, उच्च प्राथमिक शाळा पहिली ते चौथी, पाचवी ते पाचवी ते आठवी, पाचवी ते सातवी, पहिली ते सात आठ असा हा तक्ता येथे दिलेला आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे वर दिलेले शाळेच्या प्रकारानुसार जर विद्यार्थी संख्या असेल तर ह्या तक्त्याच्या नमुन्याप्रमाणे शाळेचे गट, शाळेच्या गट, विद्यार्थी संख्या, ध्येय विद्यार्थी संख्या या संदर्भामध्ये संपूर्ण या तक्त्याचं आपण जी आर च्या सहाय्याने स्पष्टीकरण करावे म्हणून मी आरामाने हा तक्ता आपणास दाखवत आहे. मित्रांनो, याचे वर्णन आपण केलेलेच आहे. हा तक्ता अतिशय महत्त्वाचा आहे, हा तुमच्या जवळ असणे आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो, मुख्याध्यापक पदसंच मान्यतेचे निकषही आपणास पाहता येईल. प्राथमिक आणि उच्च प्राथमिक इयत्ता पहिली ते चौथी, पाचवी किंवा इयत्ता पहिली ते सातवी, आठवी साठी खालील प्रमाणे निकष ठरवण्यात आले आहेत. उक्त तक्तामधील निकष निकषानुसार म्हणजे वरील या तक्त्यानुसार मुख्याध्यापकाचे पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये समावी आयोजित केले जाईल, समायोजित केले जाईल. पूर्ण जिल्ह्याच्या किंवा त्यांच्या व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना शिक्षकाच्या रिक्त पदामध्ये रिक्त जागेवर समायोजित करावे, परंतु त्यांना वेतन संरक्षण देण्यात यावे. उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक ही पदे मंजूर होताना शाळेतील एकूण मंजूर संख्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित सह विचारात घेता येईल. पद कमी होत असल्यास उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक पदावर मान्यता प्राप्त कर्मचारी कार्यरत असल्यास त्या संस्थेअंतर्गत समायोजन होईल. समायोजन पद रिक्त नसल्यास सेवानिवृत्त होईपर्यंत सदर पदावर संरक्षण देण्यात येईल. त्यानंतर एक ते वीस पट संख्या असणाऱ्या शाळा करता संच मान्यता. संच मान्यता करताना एक ते वीस पटाकरता प्रथम एक पद मान्य करावे. त्यानंतर सर्वप्रथम अकरा ते वीस करिता किमान एक शिक्षक नियमित, तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकाच्या आवश्यकतेप्रमाणे नियुक्त करण्यात यावी. दोन, एक ते दहाच्या पटाच्या शाळेमध्ये आवश्यकतेनुसार एक सेवानिवृत्त शिक्षक देण्यात यावा आणि सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध नसल्यास नियमित शिक्षक देण्यात यावा. संच संच मान्यता सर्वसाधारण नियम सरळ प्रणालीतील केवळ आधार क्रमांक प्रमाणित असलेली दिनांक तीस सप्टेंबर रोजीची संख्या संच मान्यता पद मंजूर करण्यासाठी विचारात घेतली जाईल. विद्यार्थ्याची संख्येची माहिती शाळांना सोळा ऑगस्ट पर्यंत व शिक्षण अधिकारी किंवा तत्सम समक्ष अधिकारी यांना एकतीस ऑगस्ट पर्यंतच्या त्यांच्या स्तरावरील कार्यवाही पूर्ण करतील. संकेतस्थळावर संच मान्यतेची कार्यवाही पूर्ण करून शिक्षण अधिकारी संच मान्यता शाळांना पंधरा ऑक्टोबर पर्यंत वितरित करतील आणि पंधरा नोव्हेंबर पूर्वी अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकाचे समायोजन पूर्ण करण्यात येईल. उपलब्ध असलेल्या वर्ग शिक्षकाच्या अधिक शिक्षक पदे मान्य होत असल्यास त्यानुसार शाळेत वर्ग खोल्याची संख्या आवश्यक आहे. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक हे माध्यमिक शाळेसाठी असणारा हा तक्ता इथे दर्शवला आहे मित्रांनो. हा आरामाने तुम्ही पाहू शकता. मी दोन मिनिट थांबलो, एक मिनिट थांबलोय, त्यासाठी व्हिडिओ मोठा होत आहे याची मला जाण आहे. विद्यार्थ्यांचा हा अत्यंत महत्वाच्या संख्येवर आधारित असणारा पटसंख्येचा खेळ हा अत्यंत महत्वाचा आहे. बालकाच्या मोफत व सक्ती शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार नऊ मधील भाग तीन कलम चारशे शहाऐंशी नुसार क इयत्ता पहिली ते पाचवी मधील शिकवणाऱ्या बालकाबाबत वस्ती नजीकच्या एक किलोमीटर एवढ्या चालत जाण्याजोग्या अंतरावर च्या आत व सहा ते अकरा वयोगटातील किमान वीस बालके उपलब्ध असतील येथे शाळा स्थापन केली जाईल. सहावी ते आठवी मध्ये शिकणाऱ्या बालकाकरता वस्ती नजीकच्या तीन किलोमीटर एवढ्या अंतरापर्यंत चालत जाण्याच्या अंतरापर्यंतच्या आत इयत्ता पाचवी मध्ये किंवा किमान वीस बालके उपलब्ध असल्यास तेथे शाळा स्थापन करण्यात येईल. तुकड्या व्यवस्था बंद करण्यात आलेल्या असल्यामुळे पुढील काळामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी च्या शाळांना नैसर्गिक वाढ राहणार नाही. शिक्षकाच्या समायोजनाबाबत शासनाने वेळोवेळी नियमित केलेले शासन निर्णय आणि महाराष्ट्र खाजगी शाळा सेवा समितीच्या नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील तरतुदीच्या अनुषंगाने ठराविक निर्धारित निश्चित करण्यात आलेल्या प्रचलित निकष कायम राहतील. सदर शासन निर्णयानुसार दोन हजार चोवीस पंचवीस पासून संच मान्यता करण्यात येईल. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.